तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता तुम्ही जी की ही आहे आपली फट्टा पद्धत पेरलेली सोयाबीन. मी तुम्हाला या सोयाबीनच्या सुरुवातीला व्हिडिओ टाकले होते. आता जवळपास फट्टे झाकलेले आहेत. तुम्हाला नॉर्मल नॉर्मल व्हिडिओमध्ये फट्टेसुद्धा दिसून जातील जे की आपण सोडलेले होते. मी तुम्हाला झूम करून दाखवून देतो. तर इथे तुम्ही पाहू शकता हा मधातला एक फट्टा आहे. इथे पाहू शकता मी झूम केलेला आहे आणि आपण फट्टा पद्धत पेरलेली आहे. तर एक तास सोडून म्हणजे तीन तास पेरले होते, एक तास सोडलं होतं, असं केलं होतं आपण. तर सोयाबीन पाहू शकता पूर्णपणे मस्त काळी फटक आहे. तुम्हाला एक सुद्धा झाड पिवळं दिसणार नाही आणि काहीच नाही. तर या सोयाबीनला लाग कसा काय लागलेला आहे आपण ते आज पाहणार आहे. तर फट्टा पद्धत पेरल्याने काय होते, आपल्याला बी सुद्धा कमी लागतं आणि त्याचसोबत सोयाबीनला हवा जास्त लागते. हवा जास्त लागलेल्यामुळे काय होते, जे सुद्धा फुलं वगैरे धरतात ते पूर्णपणे ताबडतोब शेंगामध्ये रूपांतर होते आणि चांगले पकतात त्यांना हवा लागल्यामुळे. तर आता या सोयाबीनला लाग कसा काय लागलेला आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचसोबत आपण शेवटी या सोयाबीनला उतार कितीचा येणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या सोयाबीनला कसा काय लाग आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणारच आहे. तर खूपच भारी लाग हा लागलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती शेंगा आलेल्या आहेत. खूपच खास सोयाबीन जमलेली आहे. फट्टा पद्धत सोयाबीन म्हणजे एक नंबर सोयाबीन, बी सुद्धा कमी लागतं आणि लागवड तुम्ही मी तुम्हाला पहिले दाखवलं होतं आणि आता तुम्ही सोयाबीनला लाग पाहू शकता.
अशी सोयाबीन असल्यावर जवळपास अकरा ते बाराचा उतार शंभर टक्के येणार म्हणजे येणार. किती घोस लागलेले आहेत पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता, हा फट्टा आहे आणि ही इकडे सोयाबीन आहे. तर आपण जर सोयाबीनचं असं असं नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच एकरी बारा तेरा म्हणजे एका एकरामध्ये बारा ते तेरा पोते असं उतार येणार. पाहू शकता तुम्ही. तर खूपच खास सोयाबीन ही जमलेली आहे. मस्तपैकी उतारसुद्धा येणार. शेवटी उतार आपण किती येणार हे सुद्धा पाहणार.